नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Anita's Marathi रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला तोंडाची चव वाढवणारी जवसाच्या चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे मैत्रिणींनो, जवस हे आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायक असते. मी काही तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही आहे मैत्रिणींनो. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक वाटी जवस घेतले आहेत. इथे 2 टेबलस्पून वाळले हरभरे घेतले आहेत. इथे 1 टेबलस्पून मी मिरची पावडर घेतली आहे. इथे 1 टेबलस्पून मी मीठ घेतलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा टेबलस्पून जिरे घेतले आहेत. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण जवस भाजून घेऊया. मी इथं स्लो गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती. आता आपली कढई गरम झाली आहे. आपण गॅस थोडा मीडियम करूया आणि हे जवस आपल्याला आता 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही इथे 3 ते 4 मिनिटं आपल्या जवसाला झाले आहेत. आपले जवस असे छान उडायला लागलेले आहेत, म्हणजे आपले जवस भाजत आलेले आहेत. मी इथे तुम्हाला एक टिप देणार आहे मैत्रिणींनो. याच्यावरती आपल्याला थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जवस पूर्णपणे सगळीकडून भाजून निघतील आणि छान खमंग आपल्या जवसाचा वास येईल. तर चला मैत्रिणींनो, मी थोडा पाण्याचा शिंतोडा देते. अगदी थोडं 2 टेबलस्पून पाणी हातामध्ये घ्यायचं आहे. बघू शकता मैत्रिणी तुम्ही, पाणी माझ्या हातामध्ये अगदी थोडंसं शिंतवायचं आहे आणि आपल्याला हे जवस परत एक 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपले जवस आता छान भाजलेले आहेत. असे तडतड आपले जवस उडायला लागलेले आहेत. याचाच अर्थ असा की आपले जवस पूर्णपणे भाजले आहेत. आता आपण हे जवस प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी गॅस स्लो करते. तर मैत्रिणींनो, इथं आपल्याला आता हरभरे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला इथे एक मी टीप देणार आहे की हरभरे कधीही फुटाण्याची डाळ वगैरे टाकण्यापेक्षा आहे ना, हरभरे छान कढईमध्ये खलबत्त्याच्या साह्याने प्रेस करून करून छान त्याचे फुटाणे तयार करूनच तुम्ही चटणीमध्ये टाका. खूप खमंग आणि छान चटणी लागते आणि खूप छान वासही येतो. तर मी तुम्हाला आता ते टीप दाखवणार आहे, आपण हरभरे कसं भाजणार आहोत ते. चला मग मी हरभरे कढईमध्ये टाकून घेते. इथं थोडेसे मी हरभरे गरम करून घेणार आहे. तर इथं गॅस मी थोडा मीडियम करून घेते. तर मी इथं हरभरे थोडेसे गरम झालेत का बघते मैत्रिणींनो. तर आता हरभरे इथं आपले गरम झाले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, हा खलबत्त्याच्या बत्त्यामधून हे असे करून आपल्याला हरभरे प्रेस करून छान भाजून घ्यायचे. तर बघू शकता मैत्रिणींनो, इथे आपले हरभरे किती छान असे भाजून झाले आहेत. मी आता ते प्लेटमध्ये काढून घेते.
तर बघा इथे आपले हरभरे किती छान भाजून निघालेले आहेत, खूप छान खमंग वास येत आहे. आता याचे फोलपटं सगळे आपल्याला ह्या काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, इथं आपले भाजलेले हरभऱ्यांचे फोलपटही काढून झालेले आहे. जर तुमच्याकडे असं खलबत्ता नसेल तर तुम्ही बाहेरचे फुटाणेही मार्केटमधले आणून तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, पण असं नक्की एकदा करून बघा, ह्याने खूप खमंग चटणी लागते. मी नेहमी असंच बनवते घरामध्ये चटणी. तर चला आता आपण मिक्सरमध्ये हे हरभरे आणि जिरे वाटून घेऊयात. आता आपले हरभरे आणि जिरे इथे वाटून झाले आहे. आता आपण याच्यामध्ये हे भाजलेले जवस टाकणार आहोत, तेही आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर इथं आपले जवसही थोडेसे वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. आपल्याला ही मिरची पावडरही टाकायची आहे. आणि आपल्याला हे मीठही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला सगळं मिश्रण एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, इथं आपली चटणी वाटून झाली आहे. ही चटणी आपल्याला जास्त बारीकही वाटायची नाही आहे, थोडी जाडसर ठेवायची आहे. आणि मैत्रिणींनो, ही चटणी आपली 1 ते 1.5 महिना टिकते. जर तुम्हाला ही माझ्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.